पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 9, ओवी क्रमांक 71. आमचा प्रकृती पलीकडील भावो, जरी कल्पे विन लागसे पाहो, तरी मज माझे भूती हे वावो, जे मी सर्व म्हणून. एरवी संकल्पाचे सांज वेळे, नव्या मेरे जती बुद्धीचे डोळे, म्हणून अखंडाची परे जावळे, भूतभिन्न ऐसे देखे. तिची संकल्पाची सांज जै लोपे, ते अखंडिताची आहे स्वरूपे, जै शंका जात खेओ लोपे सा पपन माळेचे. एरवी तरी भूमी अंतुनी स्वयंभ, काय घडिया गाडगियाचे निगती कोंभ, परी ते कुला लमतीचे गर्भ उमटले की. नातरी सागरांच्या पाणी, काय तरंगाचे हाती खाणे, ते अवांतर करणे वारयाची नव्हे. पाहे पा कापसाच्या पोटे, काय कापडाची होती पेटी, तो वेड तयाच्या दिठे कापड झाला. जरी सोने लोणे होणे घडे, तरी तयाचे सोने पण मोडे, हे अलंकार हे वरचलीकडे ले तयाचे निभावे. सांगे पडिदासाचे प्रत्युत्तरे, कारी साजे आविष्कारे, ते आपले की साचुकारे ते तिचे होते. तसे निर्मळ माझ्या स्वरूपी, जो भूतभावना आरोपी, तयासे तयाच्या संकल्पी भूतभासू असे. तिची कल्पती प्रगती पुरे, तरी भूताभासू आधींची सरे, मग स्वरूपी उरे एक सरे निगळ माझे. येसो अंगी भरलिया भवंडे, तशा भवत दिसती अरदरडी, तशी आपुल्या कल्पना खंडे गमती भूते. तिची कल्पना सांडून पाहे, तरी मी भूती भूते माझ्या ठाये, हे स्वप्ने परी नाही कल्पवया जोगे. आता मी एक भूता ते धरता, अथवा भूता माझी मी असता, या संकल्पना पाहता अंतुल्या बोलिया. म्हणून परियसी गा प्रियोत्तमा, या परमी विश्वेसी विश्वत्पामा, जो या लटकिया भूतग्रामा भावी सदा. रश्मीचे आधारे जैसे नव्हे तेची मृगजळ आभासे, माझ्या ठाई भूत जात तसे आणि माते भावे. मी परीचा भूतभावनो, परी सर्व भूतासी अभिन्नो, जशी प्रभा आणि भानो एकचिते. हा आमचा ऐश्वर्य योगो, तो देखील की चांगो, आता सांगी का काय येत लागो भूतभेदाचा असे. या लागी पासून भूते आणि नमते हे निरुते, आणि भूता वेगळ्या माते काहीच न म्हणे हो. यथा आकाश स्थितो नित्यः वायु सर्वत्र गो महान, तथा सर्वाणि भूतानि मत्स्थानि तूपधारय. पैगन जेवढे जैसे म्हणून गगनी तेवढाची असे, सरी हलविल्या वेगळा दिसे हिरवी गगन तेची तो. तशी भूतजात माझ्या ठाये, कल्पे तरी अभ्यासे आहे, निर्कल्पे तरी नाही तेथ मीची मी आगवे. म्हणून नाही आणि असे हे कल्पनेचे ने सौरेसे, जे कल्पना लोपे भरशे आणि कल्पने सवे होय.
त्याची कल्पिते मुदल जाये तैसे नाही हे के आहे. म्हणून पुढे तू पाहे हा ईश्वर योगो. ज्या प्रतिबोध सागरे तू आपण पे याते कल्लोळू एक करे. मग जाऊ पाहसी चराचरे तो तुझ्या हसे. या जाणी याचा चेवो तू झाला ना म्हणते देवो. जरी आता द्वैत स्वप्न वावो झाली की ना. जरी पुढते जरी विपाये तुझी कल्पने जोम ये तरी अभेद बोध जाये जै स्वप्नी पडिजे. मुनी निद्रेची वाट मोडे निकळ उद्भवाचेची आपण पे घडे. ऐसे वर म्हणजे आहे पुढे ते दाऊ आता. तरी धनुर्धरा धर्या निके अवधान दे बा धनंजया. पै सर्वभूतांते माया करी हरे गा. सर्वभूतानि कौन्तेय प्रकृतिं यान्ति मामिकान्. कल्पक्षये पुनस्तानि कल्पदौ विसृजामहम्. जे नाव गा प्रकृती जे द्विधा सांगितले तुझ प्रती. एके अष्टधा भेदभक्ती दुजी जीवरूपा. हा प्रकृती विखो आघवा तो आमागा परिसलासी पांडवा. म्हणून असो काही सांगावा पुढत पुढते. तरी माझे प्रकृती महाकल्पाच्या अंते सर्व भूते व्यक्ती एक्यासी येते. ग्रीष्माच्या अतिरसे सबीजे तने जैसे मागती भूमिसी सुलिने होते. का वर्षे ढेंडे फेटे किंवा शारदीचे अनुघड फुटे. तेव्हा गणजात आटे गगनचे गगने नात्र आकाशाचे खोपे वायू निवांतुची लोपे का तरंगता हरपे जळीजे बे. अथवा जागी न लिये वेळे स्वप्न म्हणजे मने मावळे. तसे प्रकात प्रगती मिळे कल्पक्षये. मग कल्पादी पुढते विसर्जी वंदते. तरी हे विषय निवृत्ती उपपती ऐक. प्रकृतीं स्वामवष्टभ्य विसर्जामि पुनः पुनः भूतग्राममिमं कृत्स्न वशं प्रकृते वशात्. तरी हेची प्रकृती किरीटी मी स्वक्या सहजी अधिष्ठी. जे तंतु समावाय पटे जे विनवणी दिसे. मग ते विनवणीचिने आधारे लहान चुकड्या पटत्व भरे. तरी पंचात्मके आकारे प्रगती होय. तसे विरज याचिने संगे तुझी आटो जो लागे. तशी प्रकृती अंगारिके षष्टीपणाची बीजळाची जवळीक लाहे आणि त्याची शाखोपशाखी होये. तसे मज करणे आहे भूतांचे हे. अगानगर हे राय केले या म्हणण्या साचपणकी राहिले. परिणिते पाहता काय शिनले रायाचे हात. आणि मी प्रकृती अधिष्ठी ते कैसे जैसा स्वप्नी जो असे. मग तुझी प्रवेशे जाग्रतावस्थे. तरी स्वप्नाने जागृती येता काय पाय दुखती पंडसुता की स्वप्ना माझी असता प्रवासू होय. या अगवियाचा अभिप्रावो काही जे भूतसृष्टी काही मज काही करणे नाही ऐसाची अर्थो. जशी राय दिष्टली प्रजा व्यापरी आपुलिया काजा तसा प्रति संगो हा माझा इर करणे तेचे. पायपा पुन चंद्राचे भेटे समुद्रा पार भरते दाटे. ते चंद्राचे काय किरीटे उपका पडे. जडपरी जवळिका लोह चळे तरी चळो का तरी कौन शुनो भ्रमका साधिनाचा. किंवा यापरे मी निज प्रकृती अंगीकारे आणि भूसृष्टी कसरे प्रसव्योची लागे.
जो हा भूतग्रामो आघवा असे प्रकृती आधीन पांडवा जशी बीजाच्या विलपालवा समर्थ भूमी नादरे बाळदिका वयसा गुसावे देह संगो जैसा अथवा गणावळी आकाशा वर्षी जेवे का स्वप्नाशी कारण निद्रा जशी प्रकृती हे नरेंद्रा या आशिषाय भूत समुद्रा गोसावी नगा स्थावराने जंगमा स्थूळ अथवा सूक्ष्मा हे असो भूतग्रामा प्रकृतीचे मूळ म्हणून भूते हन स्वर्जावे का शरीर प्रतिपाळावे हे कन्या येते आगवे आमुचे अंगा जरी चंद्रिकेच्या पसरती वेली ते वाटचंद्रे नाही वाढविले ते माते पावणी ठेले दूरकर्मे. न च मां तानि कर्माणि निबध्नन्ति धनंजय उदासीनवदासीन मसक्तं तेषु कर्मसु. आणि सुटल्या सिंध जुजळाचा लोटू न शके दोरे संदवाचा घाटू तेवी सकळ कर्मामीची शेवटो मी काय बांधिती माते धुम्रजांची पिंजरे वाजत्या वायुते जरी होकारे का सूर्यबिंब माधारे आदर्शी रे. हे असो पर्वताचे हृदयीचे जे जन्य ध्यास्तारस्तव न खोचे तेवे कर्मजात प्रकृतीचे न लगे मज हिरवे प्रकृती विकारे एकोमीचे असे अवधारे परे उदासीनाच्या परे करीना करवे जसा दीपू ठेविला परिवरे कवना ते नियमिना निवारे आणि कवन कवने व्यापारे राहटे ते येणे. तो जैसा का साक्षीभूतो ग्रह व्यापार प्रविहेतो तसा भूतकर्मे अनासक्तो मी भूती असे. हाय की अभिप्राव पुढत पुढते काय सांगो बहुता उपते हे ते एक हेळा सुभद्रापती तुले जाणपा. मय्याधिक्येन प्रकृतिः सूयते सचराचरम हेतुना कौन्तेय जगद्विपरिवर्तते. जे लोकचेष्टा समस्ता जसा निमित्त मात्र का सविता तैसा जगत्प्रवही पंडुसता हे तुम्ही जाणे. काजे मी अधिष्ठलिया प्रकृती होती चराचराच्या संभूती म्हणून मी हेतू हे उपपती घडेया. आता येणे उजीकडे निरुते न्याहाळी पायश्वर योगाते जे माझ्या ठाई भूते परिभूती मी नसे अथवा भूते ना माझ्या ठाये आणि भूता जे मी नाही या खुणा तू काही चुकू नको. हे सर्वस्व आमुचे गूढ परिदाविले तुझं उघड आता इंद्रिया देवणी कवाड हृदय भोगे. हा दंशू जवन ये हाता तो माझे साचूक अर्पण पाहता न संपडे का सर्वथा जीवी तुझी कनो. एरे अनुमानाचे पैसे आवडे कीर कळले ऐसे परी मग जळाचे ओलांशे काय भूमी ती मी. जे जाळ जळी पांगिले ते चंद्रबिंब दिसे आतुडले परी धडे काढून झाडिले तेव्हा बिंबके सांगे. तसे बोलवरे वाचा बळे वाणी झकवेजते प्रीतीचे डोळे मग साचोकारे बोधा वेळे आतिना होईजे. अवजानंतीन मामूढा मानुषीं तनुमासितं परं भावजानन्तो मम भूतमहेश्वरम्. पुंडलिका वरदे हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 9 ओळी क्रमांक 71 ते ओळी क्रमांक 139 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.